Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगाव येथील निवासस्थानी चोरीची घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपवर दरोड्याची घटना ताजी असतानाच आता जळगावातील या चोरीने पुन्हा एकदा सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. एकनाथ खडसे हे मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्याने जळगावातील त्यांच्या घराला कुलूप होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी केली. घटनेची माहिती मिळताच police पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
नेहमीप्रमाणे येथील केअरटेकर चेतन भाऊ हे सकाळी इथे साफसफाई वगैरे इतर कामं करण्यासाठी आले असता त्यांना मेन गेटचं कुलूप तोडण्याचं दिसलं. त्यांनी नाथाभाऊंना या संदर्भात सूचना दिली.
तुम्ही लावा ना, लावा बोंब लावू द्या.
त्यांनी या संदर्भात नाथाभाऊंना सांगितलं. नाथाभाऊंनी सांगितलं की बुवा 4 तोळे सोनं, 4-5 ग्रॅमच्या अंगठ्या आणि इतर 6 तोळे सोनं व 35,000 रुपये रोख अशी इथे चोरी झालेली आहे.
दादा, सतत चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. यापूर्वी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, त्यानंतर माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या या ठिकाणी निवासस्थानी चोरी झालेली आहे. मोठ्या चोऱ्यांचा वावर वाढलेला आहे, काय सांगणार?
सध्या दिवाळी वगैरे सण असल्यामुळे बरेचसे लोक बाहेरगावाला गेलेले असतात आणि भाऊंच्या बंगल्यावर पण सध्या जास्त वर्दळ नसते. इथे नाथाभाऊंचा वावर कमी असल्यामुळे चोरांनी इथे चोरी केलेली आहे आणि शहरातली सुद्धा तशीच परिस्थिती आहे.
जवळपास किती ऐवज हा चोरट्यांनी चोरून नेला?
जवळजवळ 8.5 ते 9 तोळे सोनं आणि 35,000 रुपये रोख चोरी गेलेले आहे अशी माहिती मिळते.
यापूर्वी नाथाभाऊंनी वारंवार या संदर्भात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केला होता, आपण काय सांगणार?
नाथाभाऊंनी त्यांच्या वक्तव्यात सांगितलेलं आहे की बुवा जळगाव शहरात आणि जिल्ह्यात 2 नंबरचे धंदे आणि चोरीचे व्यवसाय व रेती वगैरे या संदर्भात पोलिसांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि भाऊंनी तशी गृहमंत्री वगैरे यांच्याकडे तक्रार पण केलेली आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.